Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांचा सन्मान. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई शाखा ठाणे जिल्हा आयोजित ठाणे जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन नवल फार्म हाऊस कांदळी या ठिकाणी करण्यात आलं होतं. या प्रसंगी ठाणे जिल्ह्यातील उत्कृष्ट पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तसेच उपस्थित सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाच्या वतीनं छापण्यात आलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, पडघा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळा कुंभार, मीनाक्षी फाउंडेशनचे अध्यक्ष विष्णू चंदे, पडघा डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, माजी सभापती अशोक शेरेकर, संतोष गायकर आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे, सचिव मिलिंद जाधव व मेघनाथ विषयी यांनी केलंय. या प्रसंगी ठाणे जिल्ह्यातील विविध वृत्तपत्र आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Breaking News Marathi, Mayur Kupan, Bhiwandi.